समस्त लोटगाडी धारक व किरकोळ विक्रेते, जुना आग्रा रोड, धुळे यांचा उपोषणाचा आज दुसरा दिवस. माजी आमदार फारुख शाह, राष्ट्रवादी अजित पवार गट व वंचित बहुजन आघाडी पक्षाचा आंदोलनाला जाहीर पाठिंबा. कालपासून समस्त लोटगाडी धारक व किरकोळ विक्रेते, जुना आग्रा रोड, धुळे यांनी जुना आग्रा रोड व पाचकंदील परिसराला बाजारपेठ म्हणून घोषित करावे, पर्यायी व्यवस्था होईपर्यंत रस्त्याच्या कडेला पूर्वीप्रमाणे व्यवसाय विक्री करू द्यावे, या प्रमुख मागणीसाठी उपोषण सुरू केले आहे. हातावर पोट असणाऱ्या या लोटगाडी धारक व किरकोळ विक्रेते यांच्या उपोषणाला धुळे शहरातून विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. पाठिंबा देतेवेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महापालिकेने, पोलीस प्रशासनाने पाहू नये. आम्हाला आजच्या आज आपल्या माध्यमातून उद्यापासून तिथं गाड्या लावण्याला परवानगी द्यावी, अन्यथा हे आंदोलन आज इथं बसलेले हे माझे बांधव उद्या आग्रा रोड जाम करतील आणि तो रोड जाम राहील फक्त आमच्या पोटासाठी, राजकारणासाठी नाही. आम्ही राजकारणाची भूमिका राजकारणाच्या वेळेस घेतो. वंचित बहुजन आघाडी हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची शिकवणीतले लोक आम्ही आहोत. आम्ही कोणाच्या पाठीवर मारत नाही, कोणाच्या पोटावर मारत नाही, आम्ही डायरेक्ट तोंडावर मारतो, कारण की आमच्यात ताकद आहे या महापुरुषांच्या विचाराची. अरे, गरीबाला काय छेडतात? तुम्हाला जर अतिक्रमण काढायचीच आहेत तर श्रीमंतांनी जिथं बांधलेले ते अतिक्रमण काढा. त्याचा शोरूम 50 लाखाचा आहे आणि माझी लोट गाडी फक्त 1500 रुपयाची आहे, त्याच्यावरचा माल 1000 रुपयाचा आहे. याला काय छेडता? छेडायचं तुमच्या बरोबरच्या माणसाला छेडा, यांना छेडू नका. हीच तुम्हाला निर्वाणीचा आणि एक वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शेवटचा इशारा आणि आमचा पाठिंबा तर यांना आहेच, पण ज्या वेळेस हा माणूस लढायला उतरतो तेव्हा चांगल्या चांगल्या सत्ता पलटून ठेवतो. आणि हाच तो माणूस आहे जो कष्ट करतो, हाच तो माणूस आहे धुळे महानगरपालिकेचा कर भरतो आणि हाच तो माझा माणूस आहे जो जेव्हा जेव्हा तुमच्यावर काही अडचण आली तर पुढे छातीचा कोट करून धुळे शहर शांत कसं राहील यासाठी प्रयत्न करतो. आम्हाला कोणाशी झगडे करायचे नाहीत, कोणाशी मारामाऱ्या करायच्या नाहीत, फक्त आमचा पोटा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. म्हणून आम्ही तुम्हाला विनंतीपूर्वक हात जोडून विनंती करतो आहोत, हे हात खोलायला लावू नका. अशी चांगली पिढी जी इमानदारीने या शहरात राहते त्यांना दोन नंबर धंदे करायला मजबूर करू नका. पोलीस प्रशासनालाही आमची हात जोडून विनंती आहे, आम्ही तुम्ही आखून दिलेल्या ज्या मर्यादा आहेत त्यातच धंदे करतो. आमचा कुठलाही गाडीधारक कोणाच्या विरोधात जात नाही. कोणाला तुम्ही आलेली पावती इमानदारीत भरतो आणि मग आम्हाला जर तुम्ही असे छेडत असाल तर कोणासाठी तुम्ही हे करतायत हे याची नावं जाहीर करावी आणि आमच्या या बांधवांना सोमवारपासून त्या ठिकाणी व्यवसाय करण्यास परवानगी द्यावी. वंचित बहुजन आघाडी धुळे शहर, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्याच्या वतीने आदरणीय बाळासाहेब प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने आम्ही तुम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो आणि या लढाईत आम्ही सदैव आपल्या सोबत आहोत. एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो.
चे राजे, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे जनक बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आमचे समस्त लोटगाडी धारक, किरकोळ विक्रेते, जुना आग्रा रोड पाचकंदील परिसरातील भाजीपाला विक्रेते बंधूंनो आणि भगिनींनो, मित्र, गेल्या अनेक दशकांपासून पाच कंदील परिसरामध्ये भाजीपाल्याचा, फळ विक्रेत्यांचा हा व्यवसाय अनेक दिवसापासून चालू आहे. गुन्ह्या गोविंदा ठिकाणी हे लोक आपला छोटा छोटा व्यवसाय करतात, आपल्या मुलाबाळांचे पोट भरतात, त्यांच्या शिक्षणपानाची सोय करतात, त्यांच्या पोटासाठी त्या ठिकाणी काम करत असतात. मग इतक्या वर्षापासून, साधारणतः मी 25 वर्षापासून धुळे शहरामध्ये राहत आलोय. मी 25 वर्षापासून या धुळे शहरामध्ये बघतोय की पाच कंदील परिसरामध्ये आग्रा रोडला सतत लोटगाड्या या फेरीवाले धारक कष्ट करत असतात, आपला छोटा छोटा उद्योग व्यवसाय करत असतात. मग सगळं गुन्ह्या गोविंदाने चालू असताना कोणाच्या पोटात दुखलं, कोणाच्या पोटात दुखलं या गोरगरिबांच्या पोटावर पाय द्यायला? हा? या ठिकाणी हा समस्त वर्कर अनेक वर्षापासून पोट भरत असताना कोणाच्या पोटात दुखलं? आणि या धुळे शहरामध्ये जेव्हापासून अनुप अग्रवाल आमदार म्हणून आले तेव्हापासून अनेक गोरगरिबांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. मी अनुप भैयांना इथून जाहीर आवाहन करून सांगतो की अरे, तुम्हाला लक्ष द्यायचं असेल तर रस्त्यावर सट्ट्याचे अड्डे चालू आहेत, रस्त्यावर पत्त्याचे क्लब चालू आहेत, प्रत्येक टपरीमध्ये गुटखा विकला जाते, प्रत्येक ठिकाणी दारू विकली जाते, प्रत्येक ठिकाणी बेरोजगार अनैतिक धंदे होत आहेत. यांच्यावर तुम्ही लक्ष का देत नाही? तुमचे चेले चपाटे धंदे करतात म्हणून का? हा? या ठिकाणी तुमचे चेले चपाटे दोन नंबरचे धंदे करतात म्हणून तुम्ही त्यांना आश्रय देतात आणि या गोरगरिबांच्या पोटावर लात मारतात तुम्ही. अनुप भैया, अनुप भैया, होश में आ जाओ. ये गरीब लोग हैं, तख्ता पलट देंगे. आने वाली महानगर पालिका में कहीं नहीं छोड़ेंगे.
पुढच्या वर्षी आमदारकी सुद्धा राहणार नाही भैया. याच लोकांच्या जीवावर या लोकांनी तुम्हाला मतदान केलंय आणि त्यांच्याच उरावर तुम्ही उठलेले आहात. या पोलीस प्रशासनाला, महानगरपालिका प्रशासनाला सुद्धा सांगतो की यांनी कोणाच्या ऐकून या गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊ नका. अनेक वर्षापासून अनेक आयुक्त आले, अनेक पोलीस SP आले, यांनी कधी या लोकांना त्रास दिला नाही. मग तुमच्या काय दुखतं, तुमची कुठे दुखते का? आयुक्त मॅडम, तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, या ठिकाणी हे लोक आपला रोजचा टॅक्स तुम्हाला देतात. कोणाशी यांचे झगडे भांडण नाही, कोणाला यांचा त्रास नाही. खेड्या गावातून आलेला प्रत्येक व्यक्ती बस स्टँडला उतरल्यानंतर पटकन पाच कंदीला जाऊन बाजार करून घरी जातो सुखा समाधानाने. त्याची सुद्धा गैरसोय या ठिकाणी केलेली आहे. तर या ठिकाणी मित्र, तुम्ही लक्षात घ्या की या चळवळीमध्ये आपल्याला जे काही करायचंय ते अत्यंत म्हणजे अजून याचा लढा आपल्याला तीव्र केला पाहिजे आणि जे सत्ताधारी आहेत यांच्या विरोधात आपल्याला भूमिका घेतली पाहिजे. आपण या ठिकाणी मोठं आंदोलन याच्यापेक्षा केलं पाहिजे. आंदोलन, धरणं आंदोलन करून काही होणार नाही. रस्त्यावरची लढाई आपल्याला लढावं लागणार आहे. रस्त्यावर येऊन आग्रा रोड जाम करावा, हे धुळे शहर जाम करावं, अशी मी आपणास विनंती करतो. आणि यासाठी तुम्हाला काय जे काही मदत लागेल, वंचित बहुजन आघाडी तुमच्या सेवेशी कधीही तयार आहे आणि तुमच्या पाठीशी कधीही तयार आहे मित्रांनो. आणि एक लक्षात ठेवा की या लोकांना आपण निवडून दिलं नाही, हे आपली बाजू घेत नाहीयेत, तर यांना या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये धडा शिकवा आणि आपल्यातला वंचित गोरगरीब घटकाला निवडून द्या, जो आपल्या बाजूने भक्कमपणे उभा राहील. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत आम्ही तुमचा विषय नक्कीच पोहोचू. आणि या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्याला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. कधीही आवाज द्या, वंचित बहुजन आघाडी तुमच्या सेवेत दाखल राहील. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय वंचित.